चला, गोपीतलिंग आहे म्हणून कुठं हे असं मंदिर महादेवा. हा, गुप्तलिंग. तर तुम्हाला नेतो दाखवा तिकडे. चला. चला या माझ्या माग माग माग. चपल्या काढा लागतील की जाते खाली. चला. ए पळू पुरे. ऐ चला.
वन्य राहते म्हणे इकडे खाली.
हा हा, वान्य राही.
वन्य राहते असं म्हणले त्यांनी.
चला. हा, हाय ते, चला.
पप्पा हाताने
काय माहित नाही आपल्या, मला तर काय माहिती आहे का. चला. डोंगर खाई में लेके आया तुम्हारे को.
काय काय
हाँ खुशा कहाँ आ गया तू? कुठं आला? डोंगरात. इकडे बघ माझ्याकडे. आपलं काय डोंगरात
पुढं बघ, पुढं खाली बघ, पुढं माकडं तिकडं आहे तेव्हा.
मोर मोर पण आहे. हो, इथं मोर आहे आणि इथं माकड आहे ते. इथं माकड आहे ते, इथं मोर आहे. मागे सर, मागे सर. देऊ ढकलून इकडे. हा कशी खोल दे रे, हो इकडे इकडे खोल दे रे, हिला ढकलून देऊ मला खाली इकडे.
ए, तिला हे लय भीती आहे.
नको. चला. हो का इकडं लांब खोल आहे इकडं असंच.
कसं आहे?
लय खोल आहे, लय खोल बेकार.
लय खोल आहे, लय खोल आहे तिकडे.
हा
खाली बघून या.
ही लोक काय सांदड, सॉरी सॉरी, सांदळीत ना कुठं चालले इकडे?
थोडस येते, थोडं येतं डोंगरातनं पाणी.
काय बघायला सारखं इकडे पाणी येते.
जरा पुरीला काय फिरायची फिरू द्या.
हो बरं, इथं इकडे कुठं जायचं?
जाते त्या तिकडं.
पाण्यातून तिकडे जायचं.
नाही नाही,
एक एक डुबकी मारा, पलीकडे निघते इकडे.
सर बाजूला, तू बाजूला.
पार्किंग पैसे निघते.
बघा.
हा
नाही सर बाजूला पार्किंगला निघतंय. काय तरी तिला काय माहित आहे जाशील ही असं.
हो बरं, हा फोटो काढतो. हो बरं, इकडे बघा सगळे.
पुन्हा जे महादेव गेलेलं तर जटा लागलेले.
अगं पडल किती.
इथं का नाही हे जटा लागले तर माझ्या
दिसलं दिसलं.
इथनं महादेव गेला तिथं वरच निघलं तिकडे शिंगणापूरला.
अजून पाणी येतंय खालनं.
आणि वरनं आणखी चालू झाला पाऊस.
मग काय
भारी वाटते पण.
हा चला, काय म्हणले असं का म्हणले?
काय तर म्हणत मागाचं काय तर असं.
हा सगळ्यांनी बघ की दगड कसे मांडले ते. हा कसं डेंजर आहे बघ, वरनं पाण्याला इथं पळायला कळायला नाही आपल्याला.
पाऊस यायला लागला.
हा खुशा दमला का? पाय दुखायला ना तुझं? किती चाललो आपण बघ, कसलं भारी होतं पाणी नेन का नाही. देव बाप्पा होतं का? हे दमलो आपण का नाही का? यायली मागची चालत चालत यायला लागली ती, आपण चाललो पटापटा. थोडं जरा खाली लय घाम आला म्हणून जरा ह्यांना जरा फिरायला आणलं जरा इकडं. ह्या घ्या म्हणून डोंगर आहे दादा, काय घर नाही ते काय नाही ते काय नाही ते करे काम मैदान. खुशा खेळ जरा, तुला काय खेळायचं तर माकड मग द्या. पायरी काम कर जरा, पायरी काम कर. तकडं नाही हा, इकडे खेळा इकडे. हा लयच भारी वाटते काय गार भांड्याने का.
काय तर खायला आणायला पाहिजे होतं बसून खाल्लं.
हा त्या डोंगर जाऊन येतो तिकडं. या या चला जाऊन येऊ चला. नको हा
पाय मोकळं होतं, चला तेवढंच. चालायचंच कुठवर.
आता रिकाम आहे का अगं? चला जरा पटांगणा जाऊन येऊ चला. काय सुद्धा नको खायला, खायचं काय नको रे, एवढ्या आणि ठेवल्या तसं गाडीत खाऊया. चला
अहो, परत यायचं कळायचं ना पाऊस वाढल्यावर.
हा चला. पावसात भिजत यायचं काय पैसे दे काय खिशात भिजायला आपल्या भिजत यायचं असतं. हा
हा, आता कसं काय बरं?
आलं डोंगर
आई गो.
काय सुद्धा नाही, निक्क रिकाम मैदान आहे, रिक्क रिकाम मैदान घेऊन मोकळं. हो शिवाजी पडली पळाली घे म्हणून गार वार येतंय वरनं पाऊस आला. वा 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 वा, लयच मजा आली, लयच मजा. डोंगर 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 कसलं भले मोठं डोंगर आहे. हे कसली बाग आहे बघ मस्त.
हे कसलं भारी दिसतंय.
हा
एकच नंबर दिसतंय, एक नंबर, एक नंबर, एक.
एक नंबर आहे ना. तर जात जात मला जरा दाखव, गाडी बीडी थांबली. हा कसं भारी दिसत.
हा, फोटोशूट करावा होता असतो उभा राहून.